महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील धानोरी परिसरात एका 32 वर्षीय महिलेवर घरात डांबून ठेवत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपींनी धर्मांतर करण्याच्या बहाण्यानं पीडित महिलेला घरी बोलावून घेतलं होतं. पीडित महिला घरी येताच आरोपींनी तिच्या डोक्याला बंदूक लावली, तिला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर आळीपाळीनं अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. यात एका महिलेसह तिघांचा समावेश आहे. संतोष गायकवाड, सागर लांडगे आणि घोडके नावाची महिला असं अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी पीडित महिलेला धर्मांतरण करण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं. यानंतर तिला धानोरी परिसरातील माधवनगर येथील एका घरात बोलवलं. हे घर आरोपी महिलेचं होतं. याच घरात आरोपी संतोष गायकवाड आणि सागर लांडगे यांनी पीडितेला डांबून ठेवलं. दोघांनीही पीडितेच्या डोक्याला बंदूक लावत तिला जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर आरोपींनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार केला. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी पीडित महिलेवर बलात्कार करत असतानाचे व्हिडिओही शूट केले. त्यानंतर ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आरोपी सागर लांडगे यानं पीडित महिलेला लोहगाव येथील एका खोलीत डांबून ठेवलं. आरोपीच्या तावडीतून सुटका झाल्यानंतर महिलेनं पोलीस ठाण्यात जात फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी संतोष गायकवाड, सागर लांडगेसह एका महिलेला अटक केली आहे. पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.